सर्वप्रथम मी माझ्या राज्याच्या तमाम जनतेला माझ्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी प्राप्त मी माझ्या कुलदेवतेच्या चरणी पहिले प्रार्थना करत आपण जो प्रश्न विचारला मागचं वर्ष सुद्धा हे काँग्रेससाठी पोषकच होतं पण भाजपच्या बैमानीच्या सामोर आणि जनतेच्या मताचा अनादर करणं हा भाजपनी जी मानसिकता बनवलेली आहे त्याच्यामुळे काँग्रेसचा पराजय झालेला होता हे कोणालाही नाकारता येत नाही मुख्य निवडणूक आयोगाचे जे उत्तरं आणि त्याची प्रेस प्रेस कॉन्फरन्स आपण ऐकलीत तर त्याच्यातच बेमानी कशी झाली याचं उत्तर मुख्य निवडणूक आयोगाकडून आपल्याला मिळालेलं आहे त्यामुळे हे वर्ष लोकशाहीसाठी पोषक असावं अगर हे वर्ष अगर लोकशाहीसाठी पोषक ठरलं आणि निवडणूक आयोगाला सत्स्यविरोध बुद्धी संविधान वाचवण्याची मिळाली आणि जनतेचा मताचा अधिकार जनतेजवळ राहू दिला तरच खऱ्या अर्थानं आपल्या लोकशाहीचं अजून ती बलाढ्य होईल शक्तिशाली होईल आणि देश आपला बलाढ्य होईल आणि म्हणून काँग्रेसचा पराजय नाही हा बैमानीने केलेला पराजय होता आणि त्याच्यामुळे काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मानणारा मोठा वर्ग आहे आणि लोकांना अपेक्षित आहे की काँग्रेसच आता या महाराष्ट्रामध्ये सत्तेत यावं तुम्ही राहुल गांधी यांना कसं आहे मीडियावाले तुम्ही शब्दाचा अनर्थ करता मी सांगितलं की भाजपवाले आता अलीकडे त्यांना काही दुसरं कळत नाही आणि राहुल गांधीला गांधी ते खूप घाबरतात आणि राहुल गांधीच्याबद्दल त्यांनी सांगितलं की दोन वर्ष झाले भगवान श्रीरामाचं मंदिर आयोजित झालं ते गेले नाही मी सांगितलं की राहुलजी भगवान श्रीरामांची जी भूमिका होती तेच काम राहुलजी करतात आहेत देशातल्या शोषित पिढीत लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी आणि देशाचं संविधान वाचवण्याचं काम राहुलजी करतात आहेत आणि राहुलजी जेव्हा अयोध्येला जातील ते मंदिरामध्ये जातीलच भगवान श्रीरामाचं दर्शन करतील पण भगवान श्रीरामाच्या पावलावर राहुलजी काम करतात आहेत हे मी सांगितलेलं आहे मी भगवान श्रीरामाचं आणि राहुलजीची बराबरी केलेली नाही भगवान श्रीरामाचं काम करणं त्यांच्या विचाराचं काम करणं हे बराबरी होतच असेल तर मग नरेंद्र मोदींनी भगवान श्रीरामाला छोटंसं दाखवून आपल्याला मोठं दाखवलं होतं तर ते कुठलं हे रामभक्त आहे हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आता भाजप मध्ये अजून खूप उद्रेक होणार आहे त्यांच्या मंत्रिमंडळात उत उद्रेक होणार आहे भाजपच्या राज्य पातळीमध्येही खोट्या प्रमाणात उद्रेक चाललेला आहे त्यामुळे फडणवीस सत्ता त्यांच्या कार्यकर्त्यांना बंड केला त्यांना काही लालिपाप देऊन त्यांना शमवू शकतील पण निवडणुकीच्या नंतर भाजपमध्ये मोठा बंड होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे मुंबई महापालिकेच्या महापौर्याचा विषय आहे कोण व्हावं उत्तर भारतीय मराठी आणि खान वगैरे असं सगळं चाललेलं आहे नितेश राणेंनी सुद्धा ट्विट केलं मला वाटतं की भाजपनी या सगळ्या विषयाची चर्चा करण्यापेक्षा मुंबईला ज्या पद्धतीनं धान केलं मुंबई जशी विकली आणि महाराष्ट्राला महागाच्या आ आगेमध्ये झोकलं आपल्याला माहितीसाठी सांगतो की पेट्रोल डिझेलची किंमत हे तीस रुपये पन्नास पैसे आहे मूळ किंमत आणि त्याच्यामध्ये राज्य सरकार चाळीस रुपये पन्नास पैसे घेते केंद्र सरकार जवळपास वीस रुपये घेतं असं करून या पेट्रोल डिझेलच्या किमती ज्या शंभरवर गेलेल्या आहेत त्या त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात महागाई आणि महागाईच्या आगीमध्ये लोक जगतात आहे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे आणि बेरोजगारीमुळे आज राज्यातली परिस्थिती भयानक आहे ही शहरातल्या निवडणुका आहेत महानगरपालिका आणि गेल्या पाच वर्ष महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका झाल्या नाहीत आणि राज्य सरकार आणि प्रशासक यांनी ज्या पद्धतीनं महानगरपालिका ज्या प्रॉ मुंबई असेल अनेक महानगरपालिका म्हणजे पिंपरी चिंचवड असेल पुणे असेल अनेक महाराष्ट्रातल्या नागपूर असेल या सगळ्याच्या सगळ्या कर्जबाजारी करून ठेवलेल्या आहेत आणि मग या निवडणुकीच्या नंतर या सगळ्या लोकांवर पुन्हा कर्जाचा भार पडणार आहे आणि त्याच्यात महागाईच्या आगीत लोकांना जावं लागणार आहे आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्याला सांगतो की भाजप मुद्दामून हिंदी भाषिक मराठी भाषिकाचा मुद्दा उपस्थित करून मूळ मुद्द्याला डायवर्ट करते आहे जनतेच्या प्रश्नावर तुम्ही जा आज तुमचं सरकार अकरा वर्ष महाराष्ट्रामध्ये आहे तुमच्या सरकारनी या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेसाठी का काय केलेलं आहे ते आपण सांगावं आणि कर्ज घेऊन लोकांवर किती कर्ज लादलं आणि त्याच्यात भ्रष्टाचार तुम्ही किती केला ते त्यांनी सांगावं वा। तेव्हाच खऱ्या अर्थानं दूध का दूध पाणी का पाणी होईल पुण्यामध्ये महायुतीच आपण पाहिलं होतं की अधिवेशनाच्या काळात त्यांनी सांगितलं होतं की महायुती एकत्रित लढेल मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं होतं की निवडणुका लागू द्या म्हणजे तुम्हाला वस्तुस्थिती पुढे येणार आहे आता ती वस्तुस्थिती तुम्हाला पुढे आली हे जे तिघंही एकत्रित आलेले आहे हे ऐन केन सत्ता आपल्याजवळ कशी येईल त्या सत्तेसाठी आणि सत्तेतून मग भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातून भ्रष्टाचार मलाही कशी खाता येईल याच्यावर हे जण एकत्रित आहेत यांना कुठल्याही राज्याशी किंवा महानगरपालिकेच्या लोकांशी घेणं देणं नाही आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की यांच्या अलायन्सबद्दल बोलाव ते चुकीचं ठरेल चंद्रपूरमध्ये विजय वाईटवर यांच्या समर्थकांची तिकीट खासदारांनी कापल्याची चर्चा आहे त्यांची नाराजी आहे समर्थकांची मला माहिती नाही मी कारण की त्या प्रक्रियेमध्ये नव्हतो त्याच्यामुळे माहिती मिळेल त्यावेळेस चर्चा करतो जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी आघाडी म्हणून समोर जाणार काय तुमची भूमिका असेल जिल्हा परिषदेची तयारी आम्ही वारंवार सांगितलंय की Uh, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्याच्या भागातले कार्यकर्ते तिथले नेते जे निर्णय करतील त्याप्रमाणेच आम्ही आमची तयारी असते भाजपला आणि भाजपसोबत असलेला अलायन्स त्याला सोडून आम्ही आमचं ती भूमिका असते त्याच्यामुळे एकदम स्पष्टता आमची आहे त्याच्यामुळे कोणासारखं नाकाला जीभ पुरवण्याचं काम आम्ही करत नाही की आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच एकत्रित लढू असं महायुतीने केलेलं होतं आज त्यांचं आपल्याला दर्शन होते हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव